राशन कार्ड धारकांसाठी आता सर्वात मोठी आनंदाची बातमी आली आहे. बघा, आता सरकारने मोठा निर्णय घेण्यात आला आहे. बघा, तुमचे धान्यात आता तुम्हाला मोठा बदल मिळणार आहे. बघा, तुम्हाला मागं काही 5 वस्तू मिळणार होत्या राशनात, तुम्हाला शिधापत्रिका तुम्हाला 5 वस्तूही मिळाल्या होत्या आणि तुम्हाला धान्य वेळेवरही मिळाले होते. पण आता काय कोणती गुड न्यूज आली आहे तेही आपण बघणारच आहोत. बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, तुम्हाला या धान्यामध्ये प्रत्येक गावामध्ये लाभार्थ्यांना काही काही मिळत राहते नवीन प्रकारे. बघा, अशाच प्रकारे आपण आज व्हिडिओ घेऊन आलो आहे. बघा, तुम्हाला आता नवीन एक आनंदाची गोष्ट आली आहे आणि शिधापत्रिका आता तुम्हाला नवीन काय वस्तू मिळणार आहे तेही आपण बघणार आहोत. तुमच्या मनात नाही जराशी धैर्य भरून राहा. बघा, आपण आज बघणारच आहोत. बघा, आज आपण पाहणार आहोत की राशन कार्ड धारकांसाठी कोणती गुड न्यूज आली आहे. बघा, सरकारने कोणताही मोठा निर्णय घेतला आहे याबाबत आपण विस्तृत माहिती बघणार आहोत. बघा, संपूर्ण माहिती बघणार आहोत. बघा, देशात राज्याप्रमाणे आता राज्यातील राशन कार्ड धारकांसाठी एक मोठी बातमी आली आहे. बघा, समोर आली आहे की राशन कार्ड आपला एक महत्त्वाचा पुरावा आहे. आता बघा, राशन कार्ड फक्त पुरावा नाही तर ओळखणे तर जाणारच आहे. बघा, तुम्हाला मोफत धान्य मिळण्यात जात होते आणि त्यामध्ये गोरगरिबांना याचा फायदाही मिळाला असेल तर माननीय प्रधानमंत्री यांनी कोरोना काळात मोफत अन्नदानाचे राबले होते. बघा, तुम्हाला कोरोना काळामध्ये मोफत संधी मिळाली होती, तुम्हाला मोफत धान्य मिळण्यास सुरुवात होत होती. बघा, आता राज्यात गरिबांना नागरिकांना गहू आणि तांदूळ ही मोफत मिळणार आहे. आता परंतु आता राशन कार्ड धारकांसाठी सरकारने अनेक मोठी घोषणा केली आहे. बघा, तुमच्यासाठी एक मोठी घोषणा केली आहे, त्यामुळे त्यांनी सांगितले आहे की बघा, निर्णयामुळे राशन कार्ड धारकांसाठी आनंदाचे वातावरण आले आहे. बघा, तुम्हाला एक आनंदाचे वातावरण आले आहे आणि आता राशन कार्ड धारकामध्ये आपल्याला जर सवलती घ्यायची असेल तर बघा, तुम्हाला आपल्या मोफत अन्नधान्याची घ्यायचं असेल तर तुम्हाला ई केवायसी करणे गरजेचं आहे. बघा, तुम्हाला ई केवायसी जर करली नसेल ना तर लवकर लवकर करून जा. बघा, राशन कार्ड धारकासाठी भरपूर गर्दी असते आणि भरपूर वेळ देखील लागू, पण काही नागरिकांना हे केवायसी करणं शक्य नसते. तर आता सरकारने अशा नागरिकांसाठी ॲपवरून केलेली आहे. बघा, तुम्हाला केवायसी करणं खूप गर्दी राहते, काही ठिकाणी तुमचं केवायसी होऊ शकत नाही, तर तुम्हाला आता सोपा उपाय निघाला आहे. बघा, ॲप आता सरकारने एक नवीन ॲप केला आहे, त्या ॲपवर तुम्ही आता डाउनलोड करून तुम्ही घर बसल्या तुम्ही ती ॲप केवायसी करू शकता. बघा, तर कशी करायची आहे तेही बघूया. बघा, तुम्ही घर बसल्या मोबाईलवर आपली केवायसी करू शकता आणि या शासनाने शिधापत्रिकांना ई केवायसी करणे बंधनकारक ठेवले आहे. बघा, तुम्ही जर ई केवायसी केली नसेल तर तुम्हाला राशन मध्ये शिधापत्रिका तुम्हाला मिळणारच नाही. बघा, तुम्हाला धान्य तर दुकानातून ई केवायसी मार्फतही मिळणार, पण बघा ई केवायसी जर केली नसेल तर तुम्हाला कुठेही धान्य मिळणार नाही. बघा, परंतु लहान मुले आणि वृद्ध लोकांना बोटाचे तसे नाही, डोळ्याद्वारे स्कॅन करता अडचणी येत आहे. बघा, तर बघा, लहान मुलांनी आणि वरिष्ठ वृद्धांना बघा डोळ्याच्या द्वारे स्कॅन करताना त्यांची अडचण येत आहे. बघा, त्यांचे बोट तर येतच नाही तर बघा, या पार्श्वभूमीवर शासनाने मेरा ई केवायसी ॲप करण्यात गेला आहे. बघा, मेरा ई केवायसी ॲप काढले आहे, तुम्ही आपल्या प्ले स्टोअरवर जाऊन हे डाउनलोड करू शकता. आणि आता लाभार्थ्यांना स्वतःही धान्य दुकानात न जाता मिनिटात स्वतःच्या आणि त्यांच्या कुटुंबाची केवायसी पूर्ण करता येणार आहे. बघा, तुम्ही घर बसल्या तुमच्या कुटुंबाची केवायसी करू शकता आणि आता अत्यंत ही प्राथमिक कुटुंबाला घरबसल्या मिळणार आहे. बघा, आता तुम्हाला मोफत धान्यही मिळणार आहे शिधापत्रिकात आणि 5 वस्तूही मिळणार आता त्या शिधापत्रिकातनी. आणि ते कोणते आता ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बघा ना, त्यासाठी आपल्या चॅनलला लगेच लगेच सबस्क्राईब करा.